रितेश त्याच्या वडिलांचा अंत्यविधी करण्यासाठी आला होता. खरं तर रितेशचे वडील दीनदयालजी वृद्धाश्रमात राहत होते. फार पूर्वीच रितेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता. तेव्हापासून ते याच वृद्धाश्रमात राहत होते. वृद्धाश्रमात राहता राहता प्रत्येकजण एका कुटुंबाप्रमाणे राहत होता, कारण आता आपल्या घरच्यांना आपल्याशी काही देणं घेणं नाही हे सत्य त्यांनी स्वीकारलं होतं आणि आता जे काही आहे ते हेच आहे. आता हे वृद्धाश्रमच त्यांचे घर आहे आणि इथे राहणारे लोकच त्यांचे कुटुंब आहे. दीनदयालजी त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या वृद्धाश्रमातच राहिले आणि जेव्हापासून रितेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता तेव्हापासून एक दोनदा त्यांनी रितेशसोबत बोलण्याचाही प्रयत्न केला होता, परंतु रितेशकडे त्यांच्याशी बोलण्यासाठी वेळच नसायचा. त्यामुळे हळूहळू त्यांनीही रितेशला फोन करणे बंद केले होते. आणि आज बऱ्याच दिवसांनी रितेशच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला, ज्याने त्याला सांगितलं की रितेशचे वडील दीनदयालजी त्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मुलाला म्हणजेच रितेशला वृद्धाश्रमात यावं लागेल. वृद्धाश्रमात आल्यानंतर रितेश वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गेला आणि वडिलांवर अंतिम संस्कार केल्यानंतर रितेश पुन्हा वृद्धाश्रमात परतला आपल्या वडिलांच्या वस्तू पाहण्यासाठी आणि त्या घेऊन जाण्यासाठी. खरं तर मरण्याआधी त्यांची एक शेवटची इच्छा होती आणि त्यांनी ती शेवटची इच्छा एका कागदावर लिहून त्यांच्या बॉक्समध्ये ठेवली होती. जेव्हा रितेश अंतिम संस्कार करण्यासाठी आला तेव्हा त्याच्या सहकार्याने त्याला त्यांच्या वडिलांचे शेवटचे इच्छापत्र आणि बॉक्सबद्दल सांगितले, जे पाहण्यासाठी रितेश वृद्धाश्रमात परतला होता. वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर त्यात काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. रितेशला त्या जुन्या वस्तूंमध्ये त्याच्या उपयोगाचे कोणतेही वस्तू वाटली नाही. रितेशने ते पत्र शोधणे सुरू केले. बॉक्सच्या सर्वात खालच्या तळाला एका पेपरखाली ठेवले होते. रितेशने त्याच्या वडिलांनी लिहिलेले शेवटचे पत्र उचलले आणि ते पत्र वाचू लागला. त्याला त्याच्या वडिलांची शेवटची इच्छा जाणून घ्यायची होती, म्हणून तो ते पत्र वाचू लागला. ते पत्र हातात घेऊन जसा तो वाचू लागतो तसे त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि तो स्वतःवर ताबा ठेवू शकत नाही, कारण त्या ठिकाणी त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा आलेली असते. त्याची पत्नी निलिमासुद्धा तिथे उभी असते. ती तिच्या नवऱ्याला असे रडताना पाहून विचारते की काय झालं रितेश, तुम्ही असं का रडत आहात? मान्य आहे तुमच्या वडिलांचा नुकताच मृत्यू झाला आहे, पण एक दिवस तर सगळ्यांना जावं लागतं.
तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका. यात रडण्यासारखं काहीही नाही. रितेश त्याचे अश्रू जितके पुसत होता तितकेच अश्रू डोळ्यातून बाहेर पडत होते. आज त्याची इच्छा असूनही तो त्याचे अश्रू थांबवू शकत नव्हता. सतत वाहणारे अश्रू पाहून निलिमा त्याला विचारते की असं नेमकं काय लिहिलं आहे तुमच्या वडिलांनी जे वाचून तुमचे रडणे थांबतच नाहीये? मलाही दाखवा ते पत्र. जेव्हा निलिमाने वाचायला सुरुवात केली ती जागेवरच स्तब्ध झाली. तिच्या तोंडून आवाजही निघत नव्हता. ती काहीच न बोलता एका जागेवर उभी राहिली. रितेश तिथेच बसून त्याच्या वडिलांच्या फोटोकडे पाहत रडू लागला. तो रडता रडता आपल्या वडिलांची माफी मागू लागला. तो रडत रडत बोलत होता की बाबा प्लीज मला माफ करा. माहीत नाही पण का मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मी तुमच्या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला महत्त्व दिले, परंतु तुमच्या बोलण्याला कधीच महत्त्व दिले नाही. शिवाय कधीच तुम्हाला माझा वेळही दिला नाही. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट आज गमावली. बाबा, तुमचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे मला कधीच कळाले नाही. पण आज जेव्हा तुम्ही माझ्यापासून कायमचे दूर निघून गेलात तेव्हा मला तुमची कमी भासत आहे. बाबा, तुम्ही परत या ना प्लीज. रितेश अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि जड आवाजाने हे सर्व काही बोलत होता. त्याचा आवाजही व्यवस्थित निघत नव्हता. निलिमा तिच्या नवऱ्याला धीर देत म्हणाली, रितेश स्वतःला सांभाळा. आता हे सत्य आपण बदलू शकत नाही ना. तेव्हाच रितेश रागाने निलिमाकडे पाहतो आणि स्वतःला तिच्यापासून दूर करतो आणि म्हणतो की हो, आता हे सत्य मी बदलू शकत नाही की माझे वडील आता या जगात नाही आणि आता त्यांना इच्छा असूनही मी त्यांना पाहू शकत नाही. पण जेव्हा ते या जगात होते आणि जेव्हा त्यांना माझ्यासोबत बोलायचं होतं, त्यांना मला भेटायचं होतं, तेव्हाही मी त्यांना भेटू शकलो नाही. आणि हे फक्त तुझ्यामुळेच, लहान लहान गोष्टींमुळे तू माझ्या वडिलांना काय काय बोलली होती. निलिमा, तू माझ्या वडिलांना काय काय बोलली आणि मी तुझ्या गोष्टींमध्ये अडकून इच्छा नसतानाही माझ्या वडिलांना घरातून बाहेर काढले. आणि माझे वडील मला सतत सांगत होते की त्यांची काहीही चूक नाही, त्यांनी काहीही केले नाही. पण मी त्यांचं काहीही न ऐकता तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तू माझाच इतका मोठा विश्वासघात केलास. आज जर माझे वडील हे पत्र सोडून गेले नसते तर मला सत्य कधीच कळाले नसते आणि मी नेहमी वडिलांनाच चुकीचा समजला असतो. निलिमा, तू केलेल्या या चुकीचा मी कधीच तुला माफ करणार नाही. तू कोणतीही छोटी मोठी चूक केलेली नाही, तर तू खूप मोठा गुन्हा केलेला आहेस.
आणि या गुन्ह्यासाठी कोणतीही माफी मिळणार नाही. तू दूर हो माझ्या नजरेपासून. मी तुला कधीच माफ करणार नाही. रागाच्या भरात निलिमा आणि रितेश दोघेही घरी येतात. पण घरी येताच रितेशने निलिमाला घरातून बाहेर काढतो. निलिमा रडत रडत घरातून निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी निलिमाची आई आणि तिचा भाऊ निलिमाला घरी घेऊन येतात. निलिमाची आई रितेशला ओरडून बोलते की रितेश, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची? तुम्ही तिला नक्की काय समजून ठेवलं आहे? तुम्ही माझ्या मुलीला धक्के देत घराबाहेर काढलं. तुमची हिंमत कशी काय झाली? तुम्हाला माहीत नाही की मी तुमच्यासोबत काय करू शकते. तेव्हा रितेश रागातच म्हणाला की काय करणार तुम्ही? बोला, काय करू शकता तुम्ही? तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आता या बाईला माझ्या घरात जागा नाही. तुम्हाला माहीत आहे तुमच्या मुलीने काय केलं आहे? निलिमाची आई रितेशला रागात बोलताना पाहून थोडं शांत होऊनच म्हणाली, असं काय केलं आहे माझ्या मुलीने ज्यामुळे तुम्ही तिला घराबाहेर हाकलून दिले? तेव्हा रितेश त्याच्या सासूला म्हणाला की हे तुम्ही तुमच्या मुलीला विचारला नाही का की तिने काय केलं आहे ते? निलिमा खाली मान घालून उभी असते. तेव्हा रितेशची सासू पुन्हा त्याच्याकडे पाहते. तेव्हा रितेश म्हणतो की ही तर काहीच सांगणार नाही तुम्हाला, पण मी सांगतो तुम्हाला की तिने काय केलं आहे. खरं तर तुमच्या मुलीला सुरुवातीपासूनच एकटं राहणं पसंत होतं आणि माझ्या वडिलांच्या घरात राहणे तिला आवडत नव्हते. तुमची मुलगी मला नेहमी सांगायची की आपण बाबांना वृद्धाश्रमात का नाही ठेवत, पण मला माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचे नव्हते. मग हळूहळू निलिमाने डाव खेळायला सुरुवात केली, जेणेकरून माझे वडील माझ्या नजरेत वाईट होतील. निलिमाने खूप डावपेच खेळले, पण जेव्हा त्याने काहीच झालं नाही तेव्हा हिने वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली. कधी जेवणात मीठ टाकायचं तर कधी मिरची टाकायची, अशीच वडिलांना त्रास देऊ लागले. मी वडिलांना आंघोळीला गरम पाणी करून दिले तरी त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी मुद्दाम थंड करून ठेवायचे. परंतु मला या गोष्टी काहीच माहिती नसायच्या. मला तर हे सर्व कधी कळलेच नाही. इतकं सगळं सहन करूनही वडिलांनी कधी तिची तक्रार केली नाही, कारण की माझ्या कुटुंबात कोणतेही विघ्न नको. पण तरीही तिला जराही लाज वाटली नाही आणि तिने आपले वाईट काम सुरूच ठेवले. पण मला या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हते. मी विचार करत होतो की निलिमा खूप चांगली आहे आणि माझ्या पश्चात माझ्या वडिलांची खूप काळजी घेते, पण सत्य काही वेगळेच होतं. असंच एके दिवशी मी ऑफिसमधून घरी आलो तेव्हा निलिमाने मला सांगितले की रितेश, मी माझ्या कपाटात काही पैसे ठेवले होते, पण आता मला ते पैसे मिळत नाही आहेत. तेव्हा मी निलिमाला म्हणालो की कदाचित तू लक्ष दिले नसेल आणि तू मार्केटमध्ये जास्त पैसे खर्च केले असतील किंवा तू ते पैसे कुठेतरी टाकून दिले असतील आणि आता तू घरी येऊन शोधत आहेस. तर पैसे घरीच ठेवले असते तर कुठे गेले असतील? तेव्हा निलिमा मला म्हणते, रितेश बघा, घरात तुम्ही आणि बाबांशिवाय कोणी नाही, मग पैसे गेले कुठे? हे सर्व ऐकून मला खूप राग आला आणि मी निलिमावर ओरडलो की हे तू काय बोलत आहेस? माझ्या वडिलांबद्दल असा विचार तुझ्या मनात आलाच कसा? बाबांना पैसे चोरण्याची काय गरज आहे? सर्व काही तर त्यांचंच आहे. निलिमाने त्यावेळेस काहीच बोलली नाही. पुन्हा काही दिवसांनी जेव्हा आम्हाला एका नातेवाईकांच्या लग्नाला जायचं होतं तेव्हा निलिमाने मला सांगितलं की तिच्या कपाटात ना तिचे दागिने आहेत ना ते 5 लाख रुपये आहेत, जे मी तिला काही दिवसांपूर्वी सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी दिलेले होते. निलिमाने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली, कारण मी नवीन कार विकत घेण्यासाठी माझी वर्षभराची कमाई वाचवली होती. मी अनेक वर्षांपासून जोडलेले पैसे अचानक गायब झाले होते. त्यामुळे मी खूप काळजीत पडलो आणि मी निलिमाला म्हणालो, निलिमा बघ कुठेतरी ठेवले असतील. मी आणि निलिमा दोघेही वेड्यासारखे संपूर्ण घरात पैसे शोधू लागलो, पण आम्हाला ना पैसे मिळाले ना निलिमाचे दागिने. तेवढ्यात बाबा बागेतून फिरून नुकतेच घरी आले आणि निलिमा बाबांना पाहताच म्हणू लागली, रितेश आज तुम्ही काहीही बोला तरी मी चोर पकडल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणत निलिमा बाबांच्या खोलीत शोधू लागली. बाबा म्हणाले की तुम्ही हे सगळं काय करत आहात आणि असं अचानक माझ्या खोलीतलं सगळं सामान का हलवत आहात? तेव्हा निलिमा म्हणाली की ती चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या चोराने चोरी केली आहे त्याला सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. निलिमा सर्व सामान शोधू लागली आणि मग वडिलांच्या कपाटात पैसे आणि दागिने ठेवलेले दिसले. मलाही वाटले की या सर्व गोष्टींचा विचार जेव्हा बाबा होते तेव्हा समजायला तयार नव्हते. तेव्हा मी स्वतः त्यांचे कपडे पॅक केले होते आणि त्यांना म्हणालो की एकतर तुम्ही स्वतः घराबाहेर निघा, अन्यथा मला मजबुरीने तुम्हाला घराबाहेर काढावे लागेल. एवढं बोलून मी खोलीतून बाहेर आलो आणि काही वेळाने वडीलही त्यांची बॅग घेऊन खोलीतून बाहेर आले. बाळांचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते. कदाचित ते रात्रभर रडत होते. बाबा मला एवढंच सांगत होते की माहीत नाही बेटा, हे सर्व सामान माझ्या कपाटात कसं आलं, हे सर्व कोणी केलं? परंतु मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्याचं काही म्हणणे ऐकलं नाही आणि मी त्यांना वृद्धाश्रमात घेऊन गेलो. बाबा मला संपूर्ण रस्त्यात हेच सांगत होते की मी काहीच केलेले नाही, यात माझा काहीही दोष नाही. बेटा मला वृद्धाश्रमात पाठवू नकोस. मी घरच्या घरी कुठल्या तरी कोपऱ्यात खून म्हणून पडून राहीन. मी फक्त तुझा चेहरा पाहून जगेन. मला तुझ्यापासून दूर नेऊ नकोस.
तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तूच माझा एकमेव आधार आहेस. तू पण मला असंच सोडलं तर मी जगू शकणार नाही. बाबा मला पुन्हा पुन्हा सांगत होते, पण मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्यांना वृद्धाश्रमात सोडले आणि पुन्हा मागे वळून कधीच पाहिले नाही. आणि आता 2 दिवसांपूर्वी वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने मला फोन केला आणि सांगितले की माझ्या वडिलांचा मृत्यू झाला आहे. जेव्हा मी वृद्धाश्रमात पोहोचलो तेव्हा मी पाहिले की माझे बाबा जमिनीवर पडलेले होते आणि माझा फोटो त्यांच्या छातीवर ठेवलेला होता. तर ज्यांनी बाबांना सर्वात आधी सकाळी उठून पाहिले होते त्यांनी सांगितले की बाबा रात्रीपासून माझा फोटो छातीशी लावून असेच खुर्चीवर बसलेले होते. सकाळी उठून त्यांनी माझा फोटो छातीशी दडून ठेवला होता. पण त्या मुलांनी जाऊन जेव्हा वडिलांना थोडं हलवले तर बाबा खाली जमिनीवर पडले. त्यांनी डॉक्टरांना बोलवून तपासणी केली तेव्हा बाबा मला कळाले की बाबा आता राहिले नाही, ते तर हे जग सोडून गेले. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा मला तुमच्या मुलीचे सत्य कळाले आणि हे सत्य मला कधीच कळाले नसते जर माझ्या वडिलांच्या सहकार्याने मला माझ्या वडिलांच्या शेवटच्या पत्राबद्दल सांगितले नसते तर. त्यांनी मला सांगितलं की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक शेवटचं पत्र सोडलं होतं आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा त्यांनी त्या पत्रात लिहिलेली होती. माझ्या मनात आले की त्यांची इच्छा पूर्ण करावी. मी जेव्हा वृद्धाश्रमात पोहोचल्यावर बाबांनी कडून आणलेली बॅकपॅक होती. बाबांकडून आणलेली बॅकपॅक होती. त्यात बाबांच्या काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. ती बॅग उचलल्यावर मला तळाशी एक चिठ्ठी सापडली आणि ती चिठ्ठी म्हणजे माझ्या वडिलांचे शेवटचे पत्र होते जे त्यांनी माझ्यासाठी लिहिलेले होते. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का सासूबाई की त्यात माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय लिहिलं होतं, जे वाचून मी तुमच्या मुलीचा इतका तिरस्कार करू लागलो? रितेशने त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला, सासूबाई, माझ्या वडिलांनी दिलेल्या पत्रात मला सर्व गोष्टी सांगितल्या आहे की मी ऑफिसला गेल्यावर निलिमा त्यांना किती त्रास द्यायची. खाणेपिणे, आंघोळ आणि इतकंच नव्हे तर बाबांचं घरात राहणं देखील कठीण केलं होतं आणि तेही सर्व फक्त माझ्यासाठी सहन करत होते. आणि मी मूर्ख इतकंही समजू शकलो नाही. अगदी शेवटच्या पत्रातही त्यांनी फक्त त्यांच्या निर्दोषतेबद्दल लिहिले होतं. त्यांनी लिहिलं होतं की ज्या दिवशी आम्हा दोघांना पार्टीला जायचं होतं त्या दिवशी ते पहाटेपासूनच घराबाहेर होते आणि याचं कारण म्हणजे निलिमाने बाबांना सांगितले होते की बाबा, माझी आई खूप आजारी आहे, रितेशला यायला वेळ लागेल, म्हणून तुम्ही जाऊन एकदा माझ्या आईला सांगून या, बघून या.
माझ्या वडिलांनी माझ्याशी बोलायला सांगितले, पण निलिमाने माझं त्यांच्याशी बोलणं केलंच नाही आणि म्हणाली की माझा फोन सापडत नाहीये, तेव्हा बाबा तुमच्या घरी गेले होते. तेव्हा रितेशची सासू म्हणाली, तुम्ही कुठल्या दिवसाबद्दल बोलत आहात रितेश? त्यानंतर रितेशने सासूला तारीख सांगितली आणि म्हणाला, मी या दिवसाची गोष्ट करत आहे. सासूबाई तेव्हा म्हणाली, पण मी त्या दिवशी घरीच नव्हते, मी शहराबाहेर गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी. तेव्हा रितेशने डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना पुसत हसत म्हणाला, तेच तर सासूबाई, तर या दिवशी तुम्ही घरीच नव्हता, तर मग तुमची लाडकी मुलगी बाबांशी खोटं का बोलली? आणि तिने मला सांगितले की बाबा बागेत फिरायला गेले आहेत, आता येतच असतील. आणि बाबा घरी येताच ते त्यांच्यावर रागावली आणि मी इतका मूर्ख होतो की मी माझ्या वडिलांचं एकदाही ऐकलं नाही. ते बिचारे मला समजावत राहिले, पण बायकोच्या बोलण्यात मी इतका आंधळा झालो होतो की मला काहीच दिसत नव्हते. माझ्या मनात हा सुद्धा विचार आला नाही की निलिमाला कसे कळाले की कपाटाच्या कोणत्या भागात आणि कुठे दागिने लपवून ठेवले आहे. जे कपाट उघडताच निलिमाला पाहता क्षणी सापडले. त्याच वेळेस मी हा सुद्धा विचार केला नाही की जर बाबांनी दागिन्यांची चोरी केली असती किंवा पैसे चोरले असते तरी त्या चोरलेल्या पैशांचं काय केलं असतं बरं, कारण त्याने माझ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. पण त्यावेळेस माझा मेंदू कामच करत नव्हता. म्हणतात ना की वाईट वेळ सांगून येत नाही, पण माझ्या वाईट काळ नुकताच सुरू झाला आहे. माझ्या मूर्खपणामुळे माझ्या वडिलांचा वाईट काळ सुरू झाला होता. मी माझ्या वडिलांचे जीवन नरक बनवले. एवढं सगळे लिहून झाल्यावर बाबांनी आपली शेवटची इच्छा लिहून ठेवली होती. आणि तुम्हाला माहीत आहे सासूबाई, त्यांची शेवटची इच्छा काय होती? मी तुमच्या मुलीला घरातच ठेवावे आणि माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहावे, अशी शेवटची इच्छा त्यांनी लिहून ठेवली होती. त्यांना फक्त त्यांचे निर्दोषत्व माझ्यासमोर सिद्ध करायचे होते. त्यांनी तुमच्या मुलीला गुन्हेगार सिद्ध केले नाही, तर त्यांनी फक्त स्वतःला निर्दोष सिद्ध केले. आणि त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे जे मी कधीच पाहू शकलो नाही. आई वारल्यापासून त्यांनी मला क्षणभरही आईचा कमीपणा भासू दिला नाही. पण मी माझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या क्षणी ही सन्मानाने जीवन दिले नाही. जर माझ्या वडिलांना सोडले नसते तर कदाचित माझे वडील माझ्यासमोर जिवंत असते. कदाचित मी माझ्या वडिलांना पाहू शकलो असतो, त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्ट बोलू शकलो असतो. मी एकदा त्यांचं ऐकलं असतं तर मी माझ्या वडिलांवर विश्वास ठेवला असता तर. दीनदयालजी यांचे शेवटचे पत्र ऐकल्यानंतर रितेशच्या सासूबाईंच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले आणि त्या स्वतःला रोखू शकल्या नाहीत.
आणि विचार न करता, काहीही न बोलता त्यांनी आपल्या मुलीला 3-4 चापट मारल्या आणि चापट मारताना म्हणाली, मला तुझ्यासारखी मुलगी झाली नसती तर बरं झालं असतं. मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते, मग हे सगळं तू कुठून शिकलीस? तू एकदाही विचार केला नाही की जे काही तू तुझ्या सासऱ्यांसोबत करत आहेस तसंच तुझ्या आईसोबत झालं तर तुला कसे वाटेल? रितेशच्या सासूने तिच्या मुलीला खूप काही सुनावले आणि अनेक गोष्टींनी तिचा अपमानही केला. पण जाता जाता रितेशची सासू थांबून रितेशला म्हणाली की रितेश बेटा, या क्षणी तुमच्या मनात काय चाललं आहे ते मी समजू शकते, पण मी तुम्हाला माझ्या मुलीला त्वरित माफ करण्यास सांगणार नाही. परंतु मी तुम्हाला हे नक्की सांगेल की तुमचे वडील ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करत होतात, ज्यांच्या गैरसमजामुळे तुम्ही स्वतःपासून दूर केलं होतं, आणि जर तुम्ही तुमच्या वडिलांना आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या निर्णयाचा देखील आदर केला पाहिजे. आणि आताच तुम्ही सांगितले की तुमच्या वडिलांचा शेवटचा निर्णय किंवा त्यांच्या शेवटची इच्छा काय होती. आताच तुम्ही म्हणालात की तुमच्या वडिलांची शेवटची इच्छा होती की तुम्ही आपल्या कुटुंबासह आनंदाने राहावे. मला मान्य आहे रितेश की हे सगळं विचारणं तुमच्यासाठी इतकं सोपं नाही, पण निलिमाला घराबाहेर हाकलून तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा मोडू नका. ते जिवंत असतानाही तुम्ही त्यांना खूप त्रास दिला, त्यांना खूप तडपवली. पण मी तुमच्यासमोर हात जोडते बेटा, तुमच्या वडिलांच्या मृत्यूनंतर नितांत त्यांच्या आत्म्याला तरी शांती द्या. जी त्यांची इच्छा होती निदान तुम्ही त्यांच्या मृत्यूनंतर तरी तसे करू नका. आपल्या सासूचे बोलणे समजून रितेशने पत्नी निलिमाला घरात तर ठेवले, पण त्याने तिच्या चुकीची माफी दिली नाही. पण त्याने वडिलांची भेट इच्छा मान्य केली होती आणि निलिमाला घरात राहू दिले. आणि आता तिच्या नवऱ्याचं तिच्याशी असलेले वागणे पाहून निलिमा रात्रंदिवस स्वतःलाच विचारत राहील की तिने आपलं स्थिर कुटुंब असं का उद्ध्वस्त केलं. आता तिला प्रश्न पडतो की तिने सासऱ्यासोबत इतका अन्याय का केला? त्यांची काय चूक होती की त्यांना त्यांच्या मुलामुळे इतका त्रास सहन करावा लागला? आता निलिमाला तिची चूक कळाली, पण रितेशने तिच्या चुकांना माफी केले नाही. पण निलिमाला आशा आहे की कदाचित एक दिवस रितेश तिला माफ करेल. आणि आता निलिमा तिच्या सासऱ्यांसारख्या इतर इतर लोकांना मदत करण्यात आघाडीवर आहे. पण रितेश जेव्हाही तिच्यासोबत बोलत नाही, कदाचित निलिमा तिच्या कृत्याची शिक्षा भोगत आहे. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.